बोडखे साहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. ज्ञानेश्वर शिंदे साहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. ज्ञानेश्वर भाऊ, सोयाबीन काय म्हणता तुमच्याकडं? काही नुकसान झाली असेल सोयाबीनची, इतका पाऊस झाला म्हटल्यावर. कोणी काढला, पवार का भवर साहेब? कोणी काढलेला पॉईंट? माझ्याकडे तर फोटो नाही. ज्ञानेश्वर शिंदे, माझ्याकडे तर फोटो नाही. कोणता, कोणत्या पॉईंटचं म्हणता तुम्ही?
तुमची नाही झाली नुकसान? चांगलं आहे ना. आमच्या इकडे बी कापस जादा पाणी झाल्यामुळे लाल होऊ राहिले एकदम. थ्रिप्स तर आहेच, परंतु जादा पाऊस आणि थ्रिप्स याच्यामुळे लाल होऊ राहिले. त्यांचा कोणता पॉईंट आहे? त्यांनी मला पॉईंट नाही दिलेला आहे, माझाच पॉईंट आहे तो पहिला. मीच काढलेला पॉईंट आहे तो अगोदर. तिथं काही प्रॉब्लेम नाही, ते आणखीन बऱ्याच लोकांना दाखवलेलं आहे आपण. आणि आपले बी जे सध्याचे जे प्रयोग आहेत ते कोरड्या लाईनवर कमीत कमी दहा प्रयोग आहे माझ्याकडे स्ट्रॉंग. आता किती जरी प्रयोगाने पाहिले तरी दाखविणारच ना देव. दहा प्रयोगाने चेक केला मी त्याला. एकदा माणूस ओरिजिनल कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन जर शिकला तर तो किती बी प्रयोग शिकू शकतो. आज पुन्हा एक मोटरसायकलीच्या पार्टावर मी एक आणखीन प्रयोग केला आहे, पण त्याला अजून मी दोन चार दिवस देईन आणि त्यांच्यानंतर तुम्हाला सांगेन. कारण मी मशनीचं काम केलं तर माझ्याकडे बरेच पार्ट आहे त्याचे. त्याच्यामधले आणखीन एक पार्ट आपल्याला भूजल शोधण्यासाठी उपयोगात येऊ राहिला. तिसरा पार्ट आहे आता येऊ, तो सुद्धा पाण्याची लाईन आणि कोरडी लाईनमधला फरक स्पष्ट सांगू राहिला. सुनीता ताई नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जय शिवराय.
दत्तात्रय दाते साहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. सुनीताताई सर्वांना नमस्कार करते. लाईक केल्याबद्दल सुनीताताई खूप खूप धन्यवाद तुमचं. तुम्ही लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद ताई. ताई, तुमच्या इकडं पाऊस आहे का सध्या? नसन पाऊस कुठं पडताना दिसत नाही दोन दिवसापासून. तुमच्याकडं पण नसन सध्या मला वाटतं. पाऊस आहे तुम्हाला? आम्हाला दोन तीन दिवसापासून नाही येत आणि नाही बी पाहिजे होता पाऊस. झालता आम्हाला चांगला, <clears throat> थोडा ब्रेक बी पाहिजे होता पावसाला, तर ते बरोबर ब्रेक आहे आम्हाला. तुमच्याकडं नसन पाहिलेलं. आम्हाला आता मध्ये मराठवाड्यात खूप पाऊस झाला, काही ठिकाणी नुकसानसुद्धा झाली पिकाची. परंतु आता थांबला तर चांगलं आहे, पुढं पडायला पाहिजे आणखीन पाच पाच आठ रोजाने समजा चार पाच रोजानंतर पडला तरी चालतो. हा भा भाताला तर जास्तच पाणी लागतं ना. आमचं आमच्या इकडं मेन पीक म्हणजे आमचे तूर आणि कापूस, याला थोडा कमी पाऊस लागतो. हा पाऊस तुमच्या त्या जिल्ह्यामध्ये तर हमेशा पाऊस मा समजा जास्तच पडतो.
तुमच्या त्या विभागामध्ये पाऊस जादाच पडतो नेहमी कधी बी. गायकवाड साहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. प्रदीप गाडे साहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. अशरफ भाई वालेकुम अस्सलाम, लाइव में welcome है आपका. स्लो वाली बारिश चालू है क्या अशरफ भाई आपके इधर? हमारे इधर कोई बारिश नहीं है अभी.
तुमच्या इकडं भात काढल्यानंतर गहू काही हरभरा असं काही पेरणी होत असेल ना? भात काढल्यानंतर बऱ्याच ठिकाणी इकडं उत्तर प्रदेश आणि बिहारकडं डबल पेरणी करतात लोक. पाणी मग तिथं एक बोर घ्यायचा ना चांगला पाणी शोधक आणून. आता हे गाडे साहेब आहे आमचे, पा जमिनीच्या नकाशावरून पाणी नंबर एक त्यांना समजत, पाणी कोणत्या इलाक्यामध्ये आहेत आपल्या शेतामध्ये. त्यांना नुसता जरी तुम्ही नकाशा टाकला किंवा तुमच्या व्हिडिओमध्ये जरी टाकला, तुमच्या व्हिडिओमध्ये मला तुम्ही काय दाखवलं होतं ते काही दिसलं नाही, तरी ते पाणी सांगू शकतात. व्हॉट्सअपवर त्यांना जर पाठविलं तर, मला पाठवलं त्यांना पाठवलं तर, तुमच्या शेतात चांगलं पाण्याचा पॉईंट जर असेल तर सांगू शकतात. पवार साहेब, बाप्पासाहेब पवार साहेब, वालेकुम अस्सलाम. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. व्हिडिओ तो मला दिसलाच नाही अजून तुमच्या चॅनलवर. कृष्णा भाऊ आदाब, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. तुमच्या शेतामध्ये जर चांगला पॉईंट असला तर बोर घेऊ शकता तुम्ही. हा टाकतो. पवार साहेब, तुमचा पण फोटो टाकतो गाडे साहेबांना आणि तो पॉईंटच्या बाबतीत पूर्ण नकाशा काढून देतील ते. आजच टाकतो लाईव्ह संपल्यानंतर. ज्ञानेश्वर शिंदे, पावसावर अवलंबून आहे. आता सध्या आमच्याकडे पाण्याचा स्टॉक तुम्हाला सांगू का, पाऊस उघडल्यानंतर पाच सहा महिने पाणी कमी पडत नाही, एवढा स्टॉक झालेला आहे जमिनीत एकाच पावसात. आणखीन जर तेवढा पाऊस झाला तर आणखीन एक वर्ष पाणी पुरण. त्याच्यामुळे पावसावर अवलंबून ते बोर कधी घ्यायचा आपल्याला. पाणी कमी पडन म्हणूनच आपण बोर घेणार आहे तो.
तुमचं किती क्षेत्र आहे ताई, सुनीता ताई? तुमचं किती एकर जमीन आहे तिथं? जाधव साहेब नमस्ते, लाईव्ह मध्ये स्वागत आहे आपलं. भैरवनाथ भूजल तज्ञ सविदने, शिरूर, पुणे. नमस्ते भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे आपलं. प्रशांत सर, लाईव्ह मध्ये स्वागत आहे आपलं. वालेकुम अस्सलाम. नंबर पाठवितो मी, आता आत्ता घ्या नंबर भैरवनाथ. मी नंबर सांगतो, तुम्ही ॲड करा मोबाईलवर. <laughs> आमच्याकडे तसं नाही आहे ज्ञानेश्वर भाऊ, आमच्याकडं खरा जर मनातून पाऊस झाला ना तर दोन वर्ष पाणी कमी पडत नाही. किती? दोन वर्ष. आमच्या नदीला एकच पूर आला, पण पाच सहा महिन्याचं पाणी घेऊन आला तो. सुनीता ताई, आता हे जे कृष्णा भाऊ आहेत ना, ते डायरेक्ट अंदाज सुद्धा पाण्याचा काढू शकतात. त्यांनी काहीतरी अंदाज काढला तुमच्या शेताचा कृष्णा भाऊनी.
हा लाईव्ह अर्धा तासाचाच राहणार आहे, कारण तो आत्ता एक दुःखद बातमी आलेली आहे कानावर गावातलीच, त्याच्यामुळं हा लाईव्ह आणखीन दहा मिनटं मी चालवीन आणि बंद करेल. आत्ता एवढ्यात आमच्या गावातले पाहुणे आहेत. खूप खूप धन्यवाद प्रशांत सर लाईव्हला आल्याबद्दल. <clears throat> हमारे इधर वैसा नहीं होता है अशरफ भाई, अगर बारिश अच्छी हुई ना तो दो साल तक पानी कंप्लीट पुर जाता है, समझो को जो लगना है पानी दो साल तक काम आता है पूरा. ते सध्या डायरेक्टच चेक करतात आता.
मित्रांनो, सॉरी, कारण आता दोन मिनिटात मी लाईव्ह बंद करणार आहे. एक दुःखद बातमी गावातून आलेली आहे, तर भेटायला जायचं आहे मला. माझ्या लाईव्हवर आलेल्या सर्व मित्रांचे खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि सगळ्यांना गुड नाईट. कृष्णा भाऊ, गुड नाईट. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अल्लाह हाफिज अशरफ भाई. परत एकदा सगळ्याचे लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना गुड नाईट.